नमस्कार. भरधाव ट्रॅक्टरची घरासमोर उभ्या असलेल्या कारला जोरदार धडक. ट्रॅक्टरने फरफटत नेल्याने कार विद्युत खांबाला धडकली. शहादा शहरातील समोसा ग्राउंड परिसरात ही घटना घडली. विकास हायस्कूलकडून गांधीनगरकडे जात असलेल्या रस्त्यानजीक एका घरासमोर उभ्या असलेल्या कारला ट्रॅक्टरने जोरदार धडक देत 20 ते 25 फूट फरफटत नेले आहे. कार विजेच्या खांबावर आदळल्याने अपघात झाला आहे. यात कारचे मोठे नुकसान झाल्याचे दिसून येते. दर्शन वसंत पटेल यांच्या मालकीची नेक्सॉन कंपनीची निळ्या रंगाची कार MH 18 BS 7217 भरधाव ट्रॅक्टरच्या ट्रॉलीने जोरात धडक दिली. या अपघातात कारचा चक्काचूर झाला आहे. ट्रॅक्टर MH 39 F 4704 व त्या जोडलेल्या ट्रॉलीचा MH 39 F 6548 वरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला आहे. ट्रॅक्टर चालक घटनास्थळावरून फरार झाला होता. रात्री उशिरापर्यंत या प्रकरणी पोलीस ठाण्यात कोणतीही नोंद करण्यात आलेली नाही, परंतु कारमध्ये कोणीही नसल्यामुळे मोठा अनर्थ टळल्याचे देखील दिसून येते. K10 News network, Shahada.